Shikrapur परिसरातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. शिरूर तालुक्यातील पाबळ गावाजवळ थोरस्थळ वस्ती येथील विहिरीत एका 30 वर्ष विवाहितेने आपल्या 5 वर्षाच्या मुलासह आणि अवघ्या 4 महिन्यांच्या चिमुरडीसह उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रविवारी दुपारी या तिघांचेही मृतदेह विहिरीत आढळून आले. अहिला उर्फ भाग्यश्री राजू जाधव वय 30 वर्ष असे मृत महिलेचे नाव असून सार्थक वय 5 वर्ष आणि 4 महिन्यांची गौरी या दोन निष्पाप मुलांचाही या घटनेत दुर्दैवी अंत झाला आहे. भाग्यश्री मूळच्या बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील रहिवासी असून सध्या पाबळ परिसरातील थोरस्थळ वस्तीवर कुटुंबासह राहत होत्या. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी भाग्यश्री आणि त्यांचे पती राजू पांडुरंग जाधव यांच्यात वाद झाला होता. या वादानंतर मानसिक तणावात असलेल्या भाग्यश्री दोन्ही मुलांना घेऊन घराबाहेर पडल्या. दुपारच्या सुमारास पतीने शोध घेतला असता परमेश्वर पिंगळे यांच्या शेतातील विहिरीत 4 महिन्यांच्या गौरीचा मृतदेह तरंगताना दिसून आला. त्यानंतर स्थानिकांनी शोधमोहीम राबवली असता विहिरीच्या तळाशी भाग्यश्री आणि 5 वर्षांचा सार्थक यांचेही मृतदेह आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ कचरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात पती राजू जाधव पत्नीच्या चारित्र्यावर सातत्याने संशय घेत असल्याचं समोर आलं असून याच कारणावरून घरात वारंवार वाद होत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मानसिक छळाला कंटाळून भाग्यश्रीने हे टोकाचे पाऊल उचलल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. मृत महिलेची बहीण जयश्री सुनील जाधव यांनी या प्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जाते. THE POLICE NEWS bureau, Shikrapur.